शायला लोकांसाठी घास घास घासायची, चला आपला फायदाच पुढं नाही. हे कधी ती काय माहित, हे आले ना कामच काम होतंय. आतापर्यंत पाच जणीला तर लावले कामाला. हे काय चिच्चुका आहे, चिच्चुका खाल्ला फुकला. आली पाहिन पटक्यानी. एकदा का काम झालं ना ती तिच्या वाटेला, मी माझ्या वाटेला.
हो मालक.
आता पटतं का एवढं सांगा मला.
अहो जरा चुकलंच बघा, उशीर झाला मला.
हे चुकलं बिकलं चालत नाही बाई कामात. हे असं उशीर कामात असेल तर बाई आल्या वाट्याने माग जा.
नाही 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 हो, मला कामाची गरज आहे हो मालक.
माझ्याकडे लोक आहेत. अरे तुला जशी गरज आहे ना गंगे, तशी चार पाच लोक माझी वाट बघतात. तो ह्या बांधाला, तो त्या घराला, तो त्या घराला, मला जावं लागत आहे. लोक माझ्या चिडात.
हं.
तुझ्या एकटीसाठी मी किती वेळा थांबायचं?
नाही हो, आता तुम्ही म्हणले ना दोन वर्ष तिकडंच राहावं लागेल, मग जरा घरच्यांना समजून सांगून करून आले मी.
घरचे समजत नसतात. आपण एखादं चांगलं काम करायला लागलो ना, गाव आणि घर समजत नाही. हा
नाही पण मी आले समजून सांगून करून आले मी.
गंगे, दोन वर्षात तू काय करशील?
हं.
का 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 घर, गाडी, बंगला, पोरांचं शिक्षण बिक्षण करशील. हा फक्त दोन वर्ष. पण हे असा उशीर नाही बाय चालायचा.
होय ना. नाही नाही नाही, मी कामात पण अजिबात हायगय करणार नाही, प्रामाणिकपणे काम करेन.
हा
आणि तुम्हाला तर माहितीच आहे माझी परिस्थिती, नवरा कसा, संसार अख्खा, म्हणून तर मी हे पाऊल उचललंय कामाला जायचं.
हे बघ, तुझी परिस्थिती मला माहिती आहे. हे बघ, आपला माणूस आपल्याला जाणू शकतो. अरे पण तुझ्यासारखे सात आठ लोक आहेत रे, त्यांना पण मला न्यायचे.
आणि
कोणाला मला मुंबईला न्यावं लागत आहे. त्या खालच्या आळीच्या बाईला मला त्या दिवशी ना म्हणली कुठं जायचं, ते म्हणे मुंबईला नको, दुबईचं तिकीट काढून दिलं तिला मी.
हा.
हा मग दोन महिन्यापूर्वी तिचा एक पगार आला.
हो.
नवरा बाईला ना त्या दिवशी बुलेटवर हिंडत होता.
हा हा हा.
तुझ्या नवऱ्याला नाही वाटत तुला बुलेटवर हिंडावा, तुझं घर बीर चांगलं व्हावा?
वाटतंय की त्यांनी असं. हा.
मग जरा ऐक जरा.
नाही ऐकलंय, नाही तुम्ही म्हणाल तसं मी ऐकते आणि मी काम बिम सगळं मनापासून.
हा मी आता बॅग बिग कुठे काय
तुम्ही सांगितलं ना, म्हणले बॅग बिग काहीच नाही आणायची तिकडं सग फक्त.
आई माझ्या ध्यानात नाही राहिलं.
हा.
मी त्या खालच्या आळीला सांगितलं, आई
मोबाईल राहू द्या फक्त, म्हणजे घरच्यांशी.
ये बघ, ये बघ, येडी बिडी का काय तू? तिथं नियम अटी आहेत कामाच्या.
अयो.
तिथं एक सगळ्यात महत्वाचा नियम, फोन कोणी कोणाला करायचा नाही. अरे गुपित गोष्टी असतात काही, समजून घे ना तू. हा तुला आधी मध्ये भेटेल ना फोन कराय तुला.
म्हणजे फोन नाही वय?
आधी मध्ये महिन्यातून एकदा दोन तुला मी सांगतो फोन कराय. मालक आपला मित्र आहे. हा तिथं फोन करायचा नाही, कोणाशी काय बोलायचं नाही, आपलं काम बस,
नाही नाही नाही. हा, मी माझं काम भलं आणि मी भलं, मी कोणाशी बोलणार नाही.
काम दाम, विषय संपला. हं हे बघ, देतो फोन, तो फोन इकडे दे.
पण फोन द्याल ना मग?
ओके थांब, त्याला स्विच ऑफ करू दे.
चा हा.
घरी सांगितलं ना दोन वर्ष येणार नाही?
हा सांगितलं.
सगळ्यांना सांगितलं ना?
हा.
नवऱ्याला ते महत्वाचं, सासऱ्याला, सगळ्यांना सांगितलं ना?
हा हा. हा सगळ्यांना सांग. हा.
चल हे बघ, खालच्या वाटेन जाऊ पटकन.
चल.
चल चल चल.
हो. हं.
पण पण मी काय म्हणतोय, तू नक्की करशील ना हे काम?
हा. अहो असं काय विचारता हो, मला तर काम करायचंच आहे बघा.
नाही नाही, आपले माणसं ज्यावेळेस आपल्या लाखोंपासून तुटतात ना, मग ते हुरहुर राहते का मनात, म्हणजे मी करील नाही करील, म्हणून मी तुला शेवटच विचारतोय बाई.
हा. अहो कसं असतंय, बाई माणसाचं मनाचं असं असतंय, चार पैशा पैसे कमवून संसारासाठी हातभार लावून नवरा असा बेवडा कसं होणार ना मग.
हा
म्हणून मी माझ्या मनाची तयारी केलीच बघा. आणि तुम्ही म्हणले ना ते दोन वर्ष मी तर राहते तिथं, मी तयारी करूनच आले बघा.
तू राहायला तयार आहे ना?
हा हा.
हा पण
पण होय, अ, ते तुम्ही मगाशी म्हणले होते ना, अ, तुला जाता जाता वाटत सांगतो ते कामाबद्दल थोडंसं, ते सांगा की जरा मला काय काम असणार आहे.
हा हा सांगतो मी काम तुला.
हा नाही म्हणजे थोडंफार टेन्शन येतो हो मला एकतर, आता मी अशी साधी भोळी बाई रानात काम करणारी म्हणून.
मी मी काय म्हणतोय, अरे आतापर्यंत तू असं काम आहे ना आनंदाने केलेलं काम आहे ते.
हा.
हा त्याला मन तुला सांगतो थकवा नाही, काय उचलायचं नाही, काय नाही, असं काम आहे ते.
होय.
तुला सांगतो ना, लोक आनंदाने काम करतात.
हा ना, बरं आहे बाय तेवढंच.
मग दिवसभरात तुला फक्त पाच ते सहा वेळा ते काम करायचंय, जास्त करायचं नाही.
हं, असं म्हणजे उ- कुल- दिवस रात उन्हात नाही ना, उन्हात काम.
गंगे मुद्द्यावर येतो. आता आपण बी आपल्या गावापासून वीस तीस किलोमीटर लांब आहे, गाडी धरून इथं आलो.
हम्म.
तुला काय म्हणलं, गाडीत उतरलं काम तुला सांगतो.
सांगतो आणि पोरं.
आता सर्व तुला कामाचा मुद्दा सांगतो ना, काय आहे हे बघ, काय आहे गंगे,
बरं चालते चालते सांग. हा.
आधी जे मंगळसूत्र आहे का घरातलं, तिथे गेल्यावर पहिलं काढायचं.
हा. का हो?
लोकांना वाटलं पाहिजे की तुझं लग्न झालेलं नाहीये, समजून घे. लोकांच्या वाईट नजर असतात असतात गे, समजून घे.
अहो पण
आणि महत्वाचं,
अहो पण आमच्या गावाकडच्या बायकांना हेच आमच्या सगळ्यासाठी प्रिय असतो, आमचा नवराच.
अरे गावाकडे घाल ना, गावाकडे घाल. आता शहरात शहरात आहे का कोण बघाय नाही ना?
बरं ठीक.
हा ऐक, आणि महत्वाचं कामावर येतोय मी.
हा. हा.
काय असतंय, नवऱ्याने जे केलंय लग्नानंतर आपला नवरा आपल्या बरोबर करतो बघ, हा तेच काम तिथं करायचं फक्त तुला.
हा. काय?
हा लय पैसा आहे तुला, ऍडव्हान्स देतो ना, पन्नास साठ हजार देतो ना.
अहो तुम्ही काय येडेबिडे झाले का? काय बोलताय कळतंय का जरा तुम्हाला?
काय काय बोललो मी?
नवऱ्या बरं गेलं ते काम लोक बरं करायचं.
हा अरे किती लोक करतात आज, बंगला बिंगला त्याच्यावर बांधल्यात लोकांनी.
हा तुम्ही काय मला असलं काम नाही द्यायला चालले वय?
मग तुला काय वाटलं?
अहो गोळा उठू द्या की तुमच्या त्या कामाला जाळ होते तिकडं. हा मला काम बी न ग आणि ते तसला पैसा बी न ग मला.
हं. हा का?
म्या हे बघा हात लावू नका.
ए बा कसं असतं गंग, ऐक बाळा, आपण आहे ना गावापासून पस्तीस किलोमीटर लांब आहे.
अहो मी
आणि इकडे बघ, दिसतंय कोण?
अ- आ-
दिसतंय का? इकडे कोण आहे का? इथे नाही तर मी तीन जणांना गाडलंय मारून, ज्यांनी माझं ऐकलं नाही. आणि तुला काय वाटलं मी सोडीन?
नको, मी मी- ऐका ना, मी मी पाया पडते माझे लेकर, <laughs> माझे लेकर आहेत.
हे बघ, पाया पड नाही तर काय बी कर, या पाटलाचा नाद करायचा नाही.
आ!
तुला वाटत असेल मी ह्याचं करणार नाही ते करणार नाही, घरच्यांना काय सांगून आले दोन वर्ष राहणार नाही म्हटले ना, मग तुला ऐक ना.
माझा मा माझा माझा ऐका ना.
हा बोल.
अहो आम्हाला ना आमच्या गरीबाला इज्जतच लई प्यारी असते हो, पैसा नसतो प्यारा हो.
अरे तुमची इज्जत आम्हाला प्यारी असती.
आणि आमचा संसार लेकर बाळच महत्वाचे आहेत. आ मी ते ना रानात काम करून मी संसार करेन, सोडा ना मला.
ए शांत बस, ते मला बाकी माहित नाही.
मी पाया पडते.
ए काय काय म्हणली काय?
ओ मा माफ करा ना, माफ करा.
<laughs> हा माफ करा.
सोड.
सोडा बिडा म्हटली ना मारून टाकीन इथं.
आ!
तुला काय सोडा आणली काय?
न- न- नको.
हा सोडा आणली तुला? हा हे बघ, ए उसात का उसात कापून फेकली तरी कळायचं नाही तुला काय.
अहो पण मला नाही करायचं.
या मा- माझा नाद करते काय तुझ्या आईच्या गाव.
सुनबाई, ए सुनबाई, अरे काय झालं ग?
अरे देवा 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 देवा.
का रडते? काय झालंय?
काय नाही आबा.
पोरानं मारलं काय?
न- नाही.
हा मग
अहो तुम्हाला तर माहितीच की ते कसे येतो. नुसतं दिवस रात्र प्यायचं, काम नाही करायचं, काय नाही. कसं संसार होणार बरं सांगा आबा तुम्ही.
ते बी मला कळतंय. त्याला हजार वेळा सांगितलं मी दारू पेत जाऊ नको, पण त्याची अक्कल कुठं जाते कुणास ठाऊक. पोरं बाळं लेकरं बायको बागाय सोडून दारू पेत बसतो. मूत प्यायची सवय लागली ग त्याला. मग तुला रडायला काय मारलं तर नाही ना त्यानं?
आ- अहो आबा, मी कामासाठी चालले होते निघून दोन वर मुंबईला दोन वर्षासाठी.
हा, कुठं चालली होती का?
ते ते आपल्या गावातला नाही व्हय तो मुकादम.
ती चकणं डोळ्याचं?
हा हा, तो म्हणला तुम्हाला कामाची गरज आहे का नाही, मी लय बायांना काम लावलेत, मुंबईला दोन वर्षासाठी काम चांगलं आलंय.
अगं पण तुला कळायला पाहिजे ना की ते काम काय लावल काय नाही, कसली काम, मला तर सांगायचं तू.
अहो पण आबा तुम्हाला माहिती आहे सगळं घरी, मग तुम्ही तरी तुमच्या लेकाला समजवलं का हो कधी? त्या माणसाने कामाला नेतो म्हणून लांब मला गावापासून तीस किलोमीटर लांब नेलं रानात कुठल्या. हा आणि जे नाही करायला पाहिजे ते केलं माझ्यासोबत त्याने.
हा काय म्हणते तू?
वरून धमकी पण देत होता, मारून टाकीन, कुणाला कळणार पण नाही काय नाही.
त्या त्याच्यात राहायचं आता त्याच्या माझ्या सुनावर हात टाकलाय होय त्यानं.
आज माझाच नवरा चांगला असता तर ही येळ पण आली नसती माझ्यावर.
त्या झकमारा आई घालायचं त्याला कळत नाही ना. काम धंदा करावा, आपलं लेकरं बाळ सांभाळावी, मग कशाला या बायांना बाहेर जावं लागतं कामाला?
मग मला तेच म्हणायचंय आबा, जरा तुम्ही आणि सासूबाईने तुमच्या लेकाला जरा दापात ठेवलं असतं, हा उद्या दुसऱ्याच्या लेकराचं वाटोळं झालं असतं का?
ह्या बघ सुनबाई, मी आता ते खरं आहे माझं काय म्हणणं, आता एवढा संसार इथपर्यंत करत आलीस तू, पण असल्या नालायक लोकांच्या मागं ऐकून जायचंच नसते तू.
मी आपली गरीब भोळी भाबडी, मला काय माहिती हो यांच्या मनात काय चालतंय पुरुषांच्या. नुसतं बायांना फसवायचं.
पण तू पैशाचं कामाच्या बळी पडून कशाला जायचं?
मग कसं चालेल घर?
मग पेटू दे तिकडं, कुठं तो आई घाला मला दाखव.
चला तुम्हाला मी त्याच्याकडे नेते.
त्याची चांगलीच कशी तंगडी तोडतो आणि हातात देतो का नाही झक मारायच्या. माझ्या सुनाच्या अंगावर हात टाकला वय भाडकावणे. चाल तू
गावातच असेल आता, चला.
कुठं बसलाय बघू, थांब उठू दे मला, माझा बी पाय दुखतोय आणि ती झक माऱ्या दारू पिऊन बोंबलत पडतो आणि ह्या सोनाली आमच्या कामं करावी लागतात. थांब हळू चाल.